राशीनुसार व्यक्तींचा स्वभाव कसा असतो? भाग 2. तुळा राशी. हे लोक गंभीर स्वभावाचे असतात. हे लक्झरी लाईफस्टाईल जगण्यात विश्वास ठेवतात. यांना प्रत्येक गोष्ट संतुलित पद्धतीने करणे आवडते. हे व्यक्ती चांगले बिझनेसमॅन असतात. हे नियोजन करण्यात निपुण असतात. या व्यक्तींना आपल्या जीवनात अनुशासन प्रिय असते. योग्य निर्णय घेण्याची क्षमता यांच्यात असते. तसेच हे लोक विनाकारण बोलणे टाळतात. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्ती खूप साहसी आणि निर्भीड असतात. या व्यक्ती आपले कोणतेही काम खूप गांभीर्याने करतात. हे कोणत्याही कार्याला पूर्ण मेहनतीने करतात. या व्यक्तींमध्ये एक विशेष गुण असतो. हे कोणतेही गुपित दुसऱ्याला कळू न देता लपवून ठेवू शकतात. यांच्या डोक्यात काय चाललं हे ओळखणे अशक्य असते. या व्यक्ती ज्या क्षेत्रात असतात त्यात यशस्वी होतात. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींमध्ये काही विशेष गुण पाहायला मिळतात. या व्यक्ती हसमुख स्वभावाच्या असून यांच्यातील व्यक्तिमत्व प्रभावशाली असते. या कारणामुळे या व्यक्ती कोणालाही आपल्याकडे आकर्षित करतात. या व्यक्ती धार्मिक स्वभावाच्या आणि नियमांचे पालन करणाऱ्या असतात. हे लोक खूप महत्त्वाकांक्षी असतात, तसेच दुसऱ्यांना प्रेरणा देणारे असतात. मकर राशी. मकर राशीच्या व्यक्ती खूप मेहनती आणि कामात कुशाग्र असतात. या व्यक्ती कमी बोलणाऱ्या तसेच गंभीर असतात. यांना थट्टा मस्करी आवडत नाही. या धनाबद्दल खूप गंभीर असतात. हे पैशाच्या व्यवहाराप्रती निष्काळजी खपवून घेत नाही. यांची स्मरणशक्ती चांगली असून हे परिवाराला सोबत घेऊन चालतात. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्ती आपल्या कामाप्रती खूप निष्ठावान असतात. हे बुद्धिमान आणि स्वतंत्र विचाराचे असतात. या व्यक्तींमध्ये विलक्षण प्रतिभा असते. हे लोक दुसऱ्यांपेक्षा वेगळा विचार करतात. हे कलात्मक असतात. तसेच हे लोक लवकरच भावूक होतात. मीन रास. मीन राशीचे लोक जीवनात खूप यशस्वी ठरतात. हे लोक उच्च शिक्षण प्राप्तीसाठी प्रयत्नशील असतात. हे शिक्षणाच्या प्रती खूप गंभीर असतात. समाजात विशेष स्थान प्राप्त करणारे चांगले लीडर आणि मार्गदर्शक असतात. हे लोक समाजाच्या विकासासाठी विशेष योगदान देतात.